Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वैभव पाटलांनी केला गेम चेंज, राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये केला प्रवेश. विटा नगरपालिकेला बाबरांना देणार फाईट.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे सुपुत्र माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत सत्ताधारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. वैभव पाटील यांनी आपल्या समर्थकांसह आज मुंबईत राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. गेल्या 2 दिवसापासून वैभव पाटील मोठा निर्णय घेणार असल्याच्या बातम्या होत्या. अखेर आज वैभव पाटील यांनी अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणूक झाल्यापासून विरोधी बाबर गटाने नगरपालिका आपल्याकडे खेचून घेणार असा चंग बांधलाय. परंतु गेल्या अनेक वर्षापासून विटा नगरपालिकेवर पाटील गटाची एकहाती सत्ता आहे. ती कायम ठेवण्यासाठी त्यांनी देखील आता आपला गेम चेंज केला. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी सत्ताधारी पक्षात जाऊन त्यांनी विरोधी बाबर गटाला जोरदार फाईट देण्याचं ठरवलंय. नुकताच त्यांनी भाजपमध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी उपनगराध्यक्ष सुभाष पाटील, मिराज दूध संघाचे चेअरमन विशाल पाटील, नगरसेवक पृथ्वीराज पाटील, पद्मसिंह पाटील, युवा नेते जगन्नाथ पाटील यांच्यासह पाटील गटाचे प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
पाटील अशी फॅमिली आहे की ज्यांनी विटाची नगरपालिका कधी सोडलीच नाही, बरोबर ना? त्यामुळे विटा नगरपालिका म्हणजे सदाशिव पाटलांनीच विजयी व्हायचं. सदाशिव पाटलांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी आता पुढच्या जनरेशनकडे सूत्र सुपूर्द केली. ते स्वतः दोनदा आमदार होते. वैभव पाटील आत्ता जी नगरपालिकेची मुदत संपली त्याचे सिटिंग नगराध्यक्ष आहेत आणि विधानसभाही आत्ताची त्यांनी लढवली, अतिशय चांगली लढवली.
खानापूर आटपाडी हा मतदारसंघ हा वर्षानुवर्ष आपला मतांचा गठ्ठा असणारा मतदारसंघ आहे. त्याला त्या त्यावेळेला मग ॲडव्होकेट गोसावी असेल, बाबर असतील, हा अनिल बाबर असतील, अनिल वर्षानुवर्ष नगरसेवक होते. सगळ्यात माझ्या म्हणजे ॲडव्होकेट गोसावी आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी खूप चांगला किल्ला लढवला. त्या त्यावेळेला यांच्याशी जुळवून घेतलं, कधी यांच्याशी संघर्ष केला, पण तो सगळा गट आणि हा गट एकत्र झाला. मग स्वाभाविकपणे त्याच मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकरांचे भाऊ ब्रह्मदेव पडळकर आहेत, तिकडे आटपाडीला अमर देशमुख जे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते ते आहेत. अशी एक मोठी ताकद वैभव पाटलांच्या प्रवेशामुळे खानापूर आटपाडीमध्ये तयार होते.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.